निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार यंदा लोकसभा जिल्ह्यातील सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघातील एकूण 3618 मतदान केंद्रांपैकी 1840 केंद्रांवर सीसीटीव्ही बसवले जाणार आहेत. या प्रत्येक केंद्रांवरील हालचाल जिल्हाधिकाऱ्यांसह थेट निवडणूक आयोगालाही दिसणार आहे. अधिक उमेदवारी अर्ज झाल्यास जिल्हा प्रशासनाची पंचाईत होणार आहे. सोलापूरपेक्षाही माढा लोकसभा मतदारसंघातून सर्वाधिक अर्ज येतील असा प्रशासनाचा अंदाज आहे. पण सकल मराठा समाजाने निवडणूक काळात सहकार्य करावे असे आवाहन प्रशासनाने केले आहे. दरम्यान उमेदवारी अर्ज भरताना उमेदवारांना त्यांचे सोशल मीडिया अकाउंट चालवणाऱ्यांची नावे द्यावी लागणार आहेत. त्याशिवाय कोणी परस्पर प्रचार करत असल्यास त्याच्यावर कडक कारवाई होऊ शकते असा इशारा जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी दिला आहे. सोशल मीडिया वापरणाऱ्यांनी आपल्याकडून कोणाची बदनामी होणार नाही, दोन गटात धर्म किंवा जातीत तेढ निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी असे आवाहन देखील जिल्हाधिकाऱ्यांनी केले आहे. सोशल मीडियातून अपप्रचार केल्यास किंवा आचारसंहितेचा भंग केल्यास संबंधितांवर माहिती तंत्रज्ञान कायदा व भारतीय दंडविधान कायद्यांतर्गत ठोस कारवाई होणार आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.